तो हाय दोस्तों, तो आज का जो ब्लॉग है, मैं अपना नया घर का जो पोजीशन है वो लेने जा रहा हूँ. एक्चुअली मैंने फ्लैट बुक किया था taloja में, Kharghar में, कुछ 2-3 साल पहले. तो उसी का मैं अभी पोजीशन लेने जा रहा हूँ, चाबी लेने जा रहा हूँ. तो फिलहाल अभी तो मैंने माइक भी नहीं लगाया, तो वॉइस क्वालिटी कैसा आएगा पता नहीं, क्योंकि कुछ ऐसा प्लानिंग तो किया नहीं था कि इसका मैं कुछ ब्लॉग बनाऊँ. और ये ब्लॉग मैं मराठी में बनाने जा रहा हूँ. तो मराठी में बोलने का कारण ये है कि मैं ये जो ब्लॉग है यहाँ के लोगों लोकल के लिए ही बना रहा हूँ, मुंबई के लोगों के लिए, navi mumbai के लोगों के लिए. तो ये ब्लॉग कुछ इन्फॉर्मेटिव होने वाली है यहाँ के लोगों के लिए. तर कसं आहे की मी हा जे फ्लॅट आहे CIDCOच्या थ्रू बुक केलेला आणि मला लॉटरीमध्ये लागलेला 2-3 वर्षापूर्वी. तर त्याच्यानंतर 3-4 वर्ष ते सर्व प्रोसेस चालला आणि बाकीचे जे प्रोसेस आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार कसं आहे तिकडे पोचल्यावर. आणि आता मी आहे Kharghar ला, तर हा taloja तुम्हाला माहिती असेल तर Kharghar पासून जवळच आहे. आणि बाकीचा माझा ॲग्रीमेंट वगैरे झाला आहे, 15 जूनला काहीतरी माझ्या ॲग्रीमेंटचा डेट होता, तर ॲग्रीमेंट वगैरे करून आलो मी. आणि बाकी आता तिकडे मला चावी घेण्यासाठी ओरिजिनल ॲग्रीमेंट आणि बाकी एक झेरॉक्स द्यायला सांगितलं आहे आणि बाकी ID proof ते दाखवल्यानंतर मला की देतील. त्याच्यानंतर मला पनवेलमध्ये जाऊन सब रजिस्टर ऑफिसमध्ये ते रजिस्ट्रेशन पण करायचं आहे. ते पण आता मी बघतो, मी उद्या करतो, उद्या नाही तर परवा एक एजंटला पकडून करणार आहे, कारण ते डायरेक्टली नाही होऊ शकत लवकर, ते एजंटला द्यावा लागतो. तर ठीक आहे, बाकी मी taloja पोहोचून तुम्हाला दाखवतो काय आहे तिकडे, कसा बनवला आहे फ्लॅट वगैरे, आणि माझा रूम पण दाखवतो तुम्हाला. ठीक आहे.
All I want, all I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting? All I want, all I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting?
Lose trust me, trust me.
आणि मी ॲड्रेस सांगतो काय आहे जिथे मला फ्लॅट लागला आहे. तो ॲक्च्युली sector 36 आहे तळोजाचा, प्लॉट नंबर 2, आणि तिकडे पेंधर मेट्रो स्टेशन जवळ आहे. तुम्हाला माहिती असेल की आता नवी मुंबईचा मेट्रो स्टार्ट झाला आहे, प्रॉपर कंडिशनमध्ये म्हणजे रनिंगमध्ये आहे. आणि माझं ऑफिस पण बेलापूरमध्येच आहे, तर म्हणून हा मला थोडा बरा पडेल अपडाऊन करण्यासाठी पण. आणि पेंधर मेट्रो स्टेशनपासून काहीतरी 10 मिनटं आहे, तर चालत 10 मिनटं आहे तिथून.
All I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? All I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me. Lose trust me, trust me.
तो समोर तुम्हाला दिसत असेल रेल्वेच्या फाटक, तो इथे जास्त ट्रॅफिक लागतो. आणि ह्या साईडला तुम्ही बघा, इथे ब्रिजचं काम चालू आहे. हा ब्रिज आता Kharghar पर्यंत जाणार आहे. तर हा ब्रिजचं काम झालं ना एकदा, तर हा थोडा हा जे ट्रॅफिक दिसतंय तुम्हाला, तर हे एक संपेल थोडा इकडचा. तर ठीक आहे, आता पोचलो आहे बस तळोजाला. आता 5 मिनिटात मी तिकडेच पोचणार आहे सेक्टर 36ला.
All I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? All I want, me and you, and you.
Been so long, been so long. Why you keeping me waiting?
बस पोचलो आता मी इथे सेक्टर 36च्या जवळ. ते तुम्ही बघू शकता, इथून सर्व आता बिल्डिंग चालू होतं आहे. हे बघा, हे sector 36, 37, EWS आणि LIGचे बिल्डिंग आहे. इथे पण बघा काम चालू आहे सर्व. आता सध्या मी आतमध्ये जातो पहिला.
All I want, all I want, me and you, been so long.
ये CIDCO का ऑफिस किधर है? CIDCO का ऑफिस ये पोजीशन लेते ना, उधर ही है. तर आता जस्ट पोचलो मी इथे सेक्टर 36मध्ये. तुम्ही इथे बघू शकता समोर हे सेक्टर 37 आहे, आनंद सागर. हे आनंद सागर नाव दिलं आहे. तिथे काम तर एकदम पूर्ण झालं आहे. हे आधीच झालेलं आहे, एक वर्षापूर्वीच झालेलं आहे सर्व. ठीक आहे, ते इथे पण चालू आहे काम थोडा थोडा. आणि ते असं पार्किंग पण बनवलं आहे. हे पार्क केलं आहे मी गाडी इथे. चांगलं आहे, स्पेशियस आहे. आणि इथे ऑफिस आहे बघा, ऑफिस आलं इथे, इथे ऑफिस आहे, इथे जायचं मला. तर ठीक आहे, आता निघूया, चावी घेऊया. मोठे मोठे टावर आहे इथे. तर मित्रांनो, मी चावी घेतला आता. हे चावी आहे. तर हे ह्याच्यात ना दोन दोन चावी दिल्या आहे. एक मेन डोअरसाठी चावी आहे आणि तुम्ही आतमध्ये गेला तर इथे बेडरूम आहे, बेडरूमसाठी पण चावी दिली आहे. बेडरूमला पण लॉक आहे. तर घर तर चांगला बनवला आहे. आणि तुम्हाला मी हे पूर्ण घराचा एक टूर दाखवतो कसं आहे, बाहेर जाऊन दाखवतो एकदा. तर मी इथून चालू करतो. तर इथे तुम्ही बघाल तर इथे 3 रूम आहेत माझ्या साईडने. एक 1909, 1908, 1907. तर हा माझा घर आहे. आणि जसं तुम्हाला पूर्ण झूम आउट करून दाखवतो. ठीक आहे, चला आतमध्ये जाऊया. हे पहिला तर हँडल बघा किती मोठं आहे, मस्त मोठा हँडल लावला आहे. आणि लॉक पण हेवी आहे. आतून दाखवतो कसं आहे लॉक.
हे बघा, लॉक बघा किती हेवी लावलं आहे ह्या लोकांनी. आणि हा ब्रँड आहे येले यले यले. आणि आतमध्ये पण हँडल आहे आणि चेन लावलं आहे, वरती पण कडी आहे. हां, आणि बाहेर बघण्यासाठी इथे एक लेन्स लावला आहे. आणि तुम्ही आतमध्ये आला तर हा आहे हॉल. हॉल बघा कसा आहे, कलर पण चांगला मारला आहे, सूट करतो याला. कलरचा क्वालिटी वगैरे चांगला आहे. आणि आता सध्या पाऊस चालू आहे बाहेर, तुम्हाला बाहेरचा दाखवतो कसं आहे. हे हॉलचा विंडो आहे आणि वरती सामान वगैरे ठेवण्यासाठी वरती पोटमाला पण दिला आहे, हे बघा. आणि हे विंडो पण ओपन करून दाखवतो कसं आहे. हे बाहेरचा व्ह्यू बघा, घराच्या बाहेर पूर्ण ओपन आहे. आणि झाडं वगैरे ठेवण्यासाठी इथे जागा दिली आहे. हे बघा, हे पूर्ण हे काम चालू आहे अजूनही. भरपूर बिल्डिंग बनवतात CIDCOवाले. आणि शिर्के कन्स्ट्रक्शनची हे फॅक्टरी सारखं बनवलं आहे, इथे स्लॅब वगैरे रेडी करतात. आणि कपाट ठेवण्यासाठी इथे एक पॉकेट बनवलं आहे बघा. चला आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो किचन कसं आहे. हे किचन आहे, किचन तर स्पेशियस आहे. किचनला पण विंडो दिलाय. किचनचा विंडो बघा कसं आहे. इथे एक कनेक्शन दिलंय सॉकेट, इथे पण एक सॉकेट दिलाय फ्रीजसाठी. वरती पण एक पोटमाळा बनवलाय किचनच्या आतमध्ये. आणि टाईल्स पण बघू शकता तुम्ही, टाईल्स कसं आहे, टाईल्स पण चांगला बसवला आहे, हे चांगलं काम केलं आहे. आणि बाकी आतमध्ये हे बाथरूम आहे, हे आंघोळ करण्यासाठी. आणि एक संडास बनवला इथे बघा, हे पण चांगलंच आहे. हे पूर्ण टाईल्स लावलं आहे, आतमध्ये पण पूर्ण होल टाईल्स लावला, खाली पण चांगलं, म्हणजे सरफेस पण जास्त हे नाही आहे, म्हणजे स्लिपरी नाही आहे, रफ आहे, रफच पाहिजे असतो. आणि जस्ट आणि हे टॉयलेट झाला, हे टॉयलेट आहे आणि हे बाथरूम. आणि बाथरूमच्या समोर जस्ट हे बेडरूम आहे, बाथरूमच्या समोर बेडरूम आहे हा. और इथे तुम्ही बघू शकता, इथे स्विच वगैरे लावला आहे चांगला. फॅनसाठी स्विच आहे. वरती हुक वगैरे पण दिलं आहे. आणि कपाट ठेवण्यासाठी या इथे पण जागा आहे भरपूर. इथे पण सॉकेट आहे, बेडरूमचा सॉकेट. वरती पण एक सॉकेट दिलं आहे. आणि इकडचा व्ह्यू पण बघा कसा आहे, चांगला आहे इकडचा व्ह्यू पण, छान व्ह्यू आहे. आणि इथे तुम्ही बघा, बाहेर बघा, हे पार्किंग आहे. आणि तुम्हाला हे पण दाखवतो मी की आता रोडचं काम कुठपर्यंत झालं आहे, तर तुम्हाला हेच व्ह्यू दाखवतो आता. हे बघा, रोडचं काम चालू आहे. जेव्हा मी इथे आलेलो तर काम चालूच होता. आता खडी वगैरे टाकलं आहे आणि फक्त डांबर टाकून त्याला प्लेन करायचं आहे. दोन्ही साईडच्या रोडचं काम चालू झालं आहे. आणि बाजूला बघा, हे जे खडी टाकलेले आहे साईडला, तिकडे पेडेस्टेरियनसाठी फुटपाथ बनवत आहेत, त्याचं पण काम चालू आहे. आणि नालाचं पण काम झालं आहे. बघा, नालामध्ये पाणी भरलं आहे. बघा, पार्किंग चांगला दिलं आहे इथे. तर ओव्हरऑल तर ठीक आहे एक्सपिरियन्स. तर मी बाकीच्या प्रोसेस तुम्हाला सांगतो कसा कसा मी इथे पोझिशन घेतला. चला, तुम्हाला मी पूर्ण रूमचा टूर दाखवला. आता CIDCOचा प्रोसिजर कसा आहे, हे तर खूप मोठा प्रोसिजर आहे. एक YouTube वरती एक चॅनल आहे, फनी प्रवीण करून एक YouTube चॅनल आहे. ते प्रवीण साहेब सर्व दाखवतात त्याच्यामध्ये. ते सर्व म्हणजे कसा कसा तुम्ही लॉटरीचा फॉर्म भरू शकता आणि काय काय प्रोसिजर आहे ते सर्व ते दाखवतात. तर त्यांचा तो चॅनल, मी पण तो चॅनल बघून सर्व प्रोसिजर केलं आहे. तर तुम्ही ते चॅनल पण रेफर करू शकता. तुम्हाला मी पझेशनचा दाखवतो, पझेशन कसं आहे. तर हे असा एक डॉक्युमेंट मला ॲग्रीमेंट रेडी झालेला माझा. तर हे पूर्ण ॲग्रीमेंट घेतलं मी जाऊन. नंतर हे तर पूर्ण ॲग्रीमेंट दाखवू नाही शकत ओपन करून, YouTube च्या गाईडलाईनचा अगेन्स्ट होईल थोडा. तर ॲग्रीमेंटसोबत पझेशनचा फॉर्म देतात, 4 रिसिप्ट देतात. तर इथे एक रिसिप्ट द्यायचा आणि एक रिसिप्ट इलेक्ट्रिसिटी बोर्ड MECBला द्यायचा आणि एक रिसिप्ट आपल्याकडे ठेवायचा. जेव्हा आपल्या सोसायटी फॉर्म होईल तेव्हा तो रिसिप्ट द्यावा लागतो सेक्रेटरीला. आणि एक रिसिप्ट आहे तो पनवेल इकडचं जे रजिस्टर ऑफिस आहे पनवेलमध्ये आहे, तो पनवेलमध्ये ॲग्रीमेंटसोबत द्यायचा रजिस्टरसाठी. तर हा आता मला प्रॉपर्टी रजिस्टर करावा लागेल. आता बस मी ॲग्रीमेंट बनवला आहे CIDCOसोबत. तर आता पोझिशन घेतला, चावी घेतला मी. आता सर्व मला जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते घेऊन मला रजिस्टर ऑफिसमध्ये जावं लागेल पनवेलचं आणि प्रॉपर्टी रजिस्टर करावं लागेल. ठीक आहे.
त्याच्यानंतर मला इलेक्ट्रिसिटीचा पण जे कनेक्शन आहे ते पण घ्यायचं आहे. तर इलेक्ट्रिसिटी कनेक्शनसाठी MSCBचा फॉर्म दिला आहे CIDCO. तो फॉर्म जाऊन मला पहिला ऑनलाईन फिलअप करावा लागेल फॉर्म, नंतर ऑफलाईन फॉर्म पण दिला आहे. तर ऑफलाईन फॉर्म मला तिकडे जाऊन सबमिट करावा लागेल. पॅन कार्ड, आधार कार्ड आणि ह्याचं जे ॲग्रीमेंटचा कॉपी आहे ते सर्व घेऊन तिकडे सबमिट करावं लागेल. ॲग्रीमेंटचा कॉपी देण्याची गरज नाही मला वाटतं, फक्त रिसिप्ट दिलं आहे आम्हाला, पझेशनचा रिसिप्ट आहे तो तिकडे द्यावा लागेल. तर तो देऊन आमच्या इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन चालू आहे. सध्या आता कनेक्शन बंद केलं आहे. हे ते लाईट वगैरे पण नाही लावलं, लाईट वगैरे लावायला लागेल. ते सर्व आता कनेक्शन वगैरे करून दिलं आहे फक्त या लोकांनी. ते फॅन पण लावायला लागेल, फॅन पण नाही आहे. तर ठीक आहे, आता मी निघतो इथून. चला, लॉक केला मी आता रूम आणि निघतो आहे इथून. आणि तुम्हाला हे बाल्कनी दाखवतो कसं आहे. बाल्कनी पण वाईड बनवलं एकदम, म्हणजे असेल हा 4.5 फूटपर्यंत असेल वाईड. आणि हे वरचं रूम, वरच्या 2-3 रूम दिसत आहेत. म्हणजे पूर्ण 21 माळीची बिल्डिंग आहे. 21 आहे ना? हां, 21, 22 माळीची बिल्डिंग आहे. तर तुम्हाला हे पण दाखवतो इथे. इथून लिफ्टचा रस्ता दाखवतो कुठे आहे. हे इथून लिफ्ट आणि हे emergency fire exit room आहे. हे बघा, इथे पण एक लिफ्ट दिलं आहे, एमर्जन्सी लिफ्ट. आणि इथे कॉमन लिफ्ट दिलं आहे, 2 लिफ्ट आहे असा. तो तिकडे ना मोठा लिफ्ट आहे, जे एमर्जन्सी एक्झिट रूम आहे ना, तिकडे मोठा लिफ्ट आहे. आणि स्पीकर वगैरे लावलं बघा. इकडचं पण दाखवतो, मोठी बिल्डिंग आहे. इथे कोण पण राहायला नाही आलं आहे ह्या माळ्यावर, फक्त मीच आलो आहे. आता सध्या सर्व लॉक केलेलं आहे. आता हे लिफ्ट आहे, हे लिफ्ट बघा. ठीक आहे, आता खाली जाऊ आणि निघू इथून. हे ग्राउंड फ्लोअरला आहे ना, हे फोर्थ फ्लोअरला आहे. आता हे याला करूया आपण कॉल. येतोय वरती, एकला दाबला तर. आणि लिफ्टच्या कंपनी कोणती आहे हे पण दाखवतो तुम्हाला. लिफ्ट पण आहे, मोठी आहे, असा नाही की छोटा लिफ्ट बनवला आहे. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हे आले लिफ्ट. हे बघा लिफ्ट कसं आहे. चला आतमध्ये जाऊ. अरे मिरर वगैरे पण लावलाय. अरे थांबा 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 भाई, थांबा थांबा. आपल्याला जायचं आहे ग्राउंड फ्लोअर. आता हे लिफ्ट बघू शकता कसं आहे. हे स्नायडरची कंपनीची लिफ्ट आहे. स्पीकर वगैरे सर्व टाकलं आहे लोकांनी कॉल करण्यासाठी. ते मिरर दिलाय. ओहो नमस्कार. चला जाऊया आता. चला आला ग्राउंड फ्लोअर ओपन. इथून बाहेर आल्यावर इथून आलेलो मी I think. हे फायर एक्झिट आहे, हे बघा. इथून, हां इथून एक्झिट, इथून पण आहे, बंद केलं इथे, आणि इथून पण आहे. आपल्याला इथून बाहेर निघायचं आहे. हे बघा आतमध्ये पण आहे. इथे बाईक वगैरे पार्क करू शकता तुम्ही. बाहेर तर चांगला बनवला आहे खूप. हा बघा चांगला वातावरण झालं आहे पाऊसमुळे. झाडं वगैरे पण लावलं आहे मस्त. बघा सर्व झाडं वगैरे लावलं आहे. आणि तुम्हाला बाहेरून दाखवतो कसं आहे बिल्डिंग. ए बघा बिल्डिंग. हे माझ्या L04 आहे बिल्डिंग नंबर. आणि इथे बघा लाईनीत किती बिल्डिंग बनवलं आहे. आणि तो तिकडचा EWS आहे. हे वेगळ्या कलरचा मारला आहे ना, वेगळा कलर मारला आहे ना, तो EWSची बिल्डिंग आहे. आणि हे जनरल कॅटेगरीसाठी ना मेन गेट आहे. इथे आपल्याला गाडी आतमध्ये घेऊन जायचं आहे. पार्किंग वार्किंग सर्व आतमध्ये बनवलं आहे. L04 होता ना माझा, तिकडे L01 आहे. L01 त्या साईडला L02, 3, 4 असं फिरून आलं इथे. चला निघूया बाहेर. पण गेट आहे आतमध्ये. चला झालं इकडच्या सर्व प्रोसिजर. आणि आपली गाडी इथे उभी आहे. क्लिनिंग विलिंग करायचं आहे, राहिलं आहे. खूप घाण झाली आहे गाडी.
येतो हा मी.
झालं बघितलं?
हां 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 हां, फीडबॅक नंतर देतो मी, फीडबॅक नंतर देतो.
आहे ना व्यवस्थित? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हा. ठीक आहे, ठीक आहे.
तर आता मी आलो आहे इथे थोडा बाहेर, तुम्हाला रस्ता दाखवतो किती काम झालं आहे रस्त्याचा. आणि हे रस्त्याचं काम बघा, इथे हे पेडेस्ट्रियनसाठी फुटपाथ बनवत आहेत आणि हे रोड आहे या साईडला. हे असं दोन रोड आहे, इथे एक लेन आहे आणि त्या साईडला एक लेन आहे. या साईडला एक लेनचं काम चालू आहे, हे चालू नाही झालं आहे अजूनही, हे हा चालू आहे. आणि तिकडे गटरचं काम चालू आहे बघा, गटरचं काम झालं आहे आणि बॅरिकेड वगैरे लावलं आहे गटरला, मोठा गटर बनवला आहे त्या साईडला. हे बघा, हे गटरचं काम, हे गटरचं काम पूर्ण झालं आहे. हे फुटपाथ आहे, तो रोड आहे आणि तिकडचा रोड आहे, दुसरा रोड, मध्ये डिवायडर आहे. ठीक आहे, ही एवढा अपडेट आहे. बाकी ही बिल्डिंग होती, हे sector 36 आहे आणि तो तिकडे सेक्टर 37. ठीक आहे, इकडचं काम झालं आता, आता निघूया. आणि ठीक आहे, इथे हा ब्लॉग मी इथेच संपवतो. आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, CIDCOचा रजिस्ट्रेशन कसा करायचा, लॉटरीचा फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन ऑफलाईन सर्व, फनी प्रवीण YouTube चॅनल आहे ना, ते तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याच्यामध्ये प्रवीण साहेबांनी सर्व दाखवलं आहे कसा काय करायचा, भरपूर म्हणजे मेहनत करता याच्या मागे. ठीक आहे, चला हां, इथे बंद करतो.